बघा बघा बघा.
या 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 या
एकदाच या.
नमस्ते नमस्ते.
बराच उशीर केला ग. किती उशीर करून दिला यायला? किती उशीर करून दिला, लवकर.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मागचं बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळं दिसतं, कारण आम्ही आता गाडीत बसलो आहे. आता आम्ही निघला निघालो आहे टिटवाळ्याला, माझ्या मोठ्या नंदेकडे, प्रणिता ताईंकडे. थोडं आम्हाला बी चेंज पाहिजे होता आणि त्यामुळे छान त्यांच्याकडे जाऊन छानच वाटेल, फ्रेश होत जाऊ जरा. तर निघालो आहे आम्ही टिटवाळ्याला. तर चला. फायनली आम्ही टिटवाळ्याला पोहोचलो.
कोण आलं बघा बरं, बघा बघा बघा.
या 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 या
एकदाच या.
नमस्ते नमस्ते.
बराच उशीर केला ग. किती उशीर करून दिला यायला? किती उशीर करून दिला, लवकर तर यायचं ना.
आता आलो ताईंनी मग नाश्त्यासाठी पा मस्त बनवलंय आता डोसे, हे सोयाबीन. तर वाजले साडेदहा आणि हे बा तयारी पण झाली आहे. प्रवासात आलो त्यामुळे आता भूक पण लागली तशी, आता नाश्ता करू. ताईंचं मस्त राहतं स्वयंपाकाचं आहे बा, किचन पण कसं आहे ताईंचं छान टिटवाळ्याचं. आणि माझ्या तुम्ही ओळख झालीच आहे तशी, ह्या माझ्या मोठ्या ननंदबाई प्रणिता ताई, स्वयंपाकात एकदम एक नंबर. चला आता नाश्ता करूया.
आता मस्त रिलॅक्स झालो, नाश्ता वगैरे झाला आहे. आता तर भाऊ, माझे नंदोई भाऊ आहे, त्यांनी मस्त असं छोटंसं इथं गार्डन केलं आहे. गार्डन म्हणजे असं छान छान झाडं लावले छोटे छोटे, पण खूप छान असे आले ते दाखवतील आता, दाखवते मी तुम्हाला.
आहे.
गॅलरी तर काय काय लावले भाऊ, या हो तुम्हीच सांगा ना माहिती. मस्त आहे बा, किती छान असं छोटंसं याच्यात पण किती मस्त ॲडजस्टमेंट.
मी सांगतो, कोपऱ्यात आळूची पानं.
आणि हे खाली यांचा रस्ता दिसतो. हा.
ना.
आणि गणपतीकडे जाण्यासाठी पा आता लाईन पा रिक्षांची.
आणि इथं आमदार गर्दी बघा.
हा मंदिराजवळ हो दिसतंय दिसतंय ना,
काल रिक्षाची लाईन गेलं.
हो ना तेच. हे बघ किती लांबपर्यंत आहे. आणि हे पण रिक्षा इथून जवळच टिटवाळा गणपती मंदिर आहे, पाचशे मीटर.
इथून पाचशे मीटरवर मंदिर, पाचशे मीटर.
हो नाही तर इथं बिल्डिंग्स पा उंच. आणि याच्यातच यांनी किती छान असं हे बनवलंय.
ही आपली वरडी दाख दाखव.
या तुम्ही, या ना तुम्ही भाऊ सांगा ना, मध्येच आहे ना इकडे.
कढीपत्ता, कढीपत्ता आहे, आळू,
हम्म आता हे भाऊंनी खरंच खूप छान असं खत पण आणून ठेवलंय बा.
कढीपत्ता आहे, आळूचे पानं आहे, ही जास्वंदी आहे.
कढीपत्ता, आळूचे पानं बाहेर या ना.
आणि इकडे बाहेर हे गवती चहा,
हम्म हा भगवतीच्या पण इथले एवढ्याशा याच्यात मस्त. आणि तुळस.
गुलाब, हे गुलाबाची झाडं आहे.
हा
हे गुलाब पण इकडे बघ, हे बघ. असे गुलाब लागलेले आहेत.
हम्म हम्म हा का
हे हे गुलाबाची झाडं, छोटे गुलाब आहेत,
वाव, हे पहा त्याला फुलं पण आलेत.
दिसताना मस्त आलेले.
हा
इकडे नंतर काही गुलाब येत आहेत, कळ्या लागलेले.
हा
इकडे जास्वंदी, मोठी जास्वंदी,
मग मी तिकडून जातो, तुम्ही इकडून जा.
कोपऱ्यात जास्वंदी,
हम्म.
जास्वंदी मस्त फुलं आहेत. जास्वंदी,
हा हे ना अवघड आहे खंडोबा भाऊ ना,
परत इकडे वाळूची पानं आहे.
आळूचे पाने पा एवढ्याशा ह्याच्यात किती छान. आणि हे बाई खत पण त्यांनी आणलंय. खंतो भाऊ हे हे खत कंपोस्ट खत भाऊने आणून ठेवलंय.
कंपोस्ट कर, कंपोस्ट.
त्याच्यात हे छान असं गॅलरी पण छान वाटते, एवढ्याशा ह्याच्यात मस्त केलंय.
लागलं.
हा देवारा किती छान आहे बघा. आणि हे टिटवाळ्याचाच गणपती हा सुंदर मूर्ती आहे. त्यांच्या घरातलं देवघर पण खूप छान आहे. पुढचा भाग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.